अरुणजी, आजचा महत्त्वाचा निकाल आहे, अनेकांची धाकधूक सध्या वाढलेली आहे. तुम्ही कसं बघताय या निकालाकडे, कशी उत्सुकता आहे तुमची सुद्धा?
उत्सुकता तर आमच्या सुद्धा मनामध्ये आहे, परंतु धाकधूक वगैरे काही नाही, कारण आमचा पूर्णपणे नेहमीच कायद्यावरती विश्वास राहिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्याप्रमाणे आता सुद्धा लवादाचे जज साहेब म्हणजे न्यायमूर्ती जो काही निकाल देतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल.
हम्म
आणि एक प्रकारे विश्वास हा आहे की आम्ही जेव्हा जेव्हा लवादाने जे काही प्रश्न उत्तरे विचारली होती किंवा जी काही कागदपत्र मागितली होती ती आम्ही सत्याची बाजू असल्यामुळे पूर्णपणे मांडली होती आणि त्यामुळेच कुठेतरी आम्हाला हे वाटतं की आम्ही जिंकू.
हम्म बरं अरुणजी, मात्र ज्या पद्धतीने तुमच्या गटाकडून असेल, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडून असेल, भाजपकडून असेल, इव्हन आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितलेल्या आहेत, तर सगळ्यांनी दावा केलाय की निकाल आमच्याच बाजूने लागेल. नेमका काय आधार आहे या सगळ्या गोष्टींना, कशाच्या आधारावरती हा दावा केला जातोय?
नाही, आधार म्हणजे पहा, जेव्हा सत्याची बाजू आपली असते तेव्हा सर्वच आधार असतात.
हम्म हम्म
आम्ही ही केस जेव्हा काही चालू होती त्यावेळेस जज साहेबांकडून जे काही गोष्टी मागितल्या होत्या त्या सर्व दिल्या होत्या, तो एक प्रमुख आधार असतो.
हम्म
आणि ज्या प्रकारे आमच्या पार्टीकडे आम शिवसेना हे नाव सुद्धा आम्हाला निवडणूक आयोगाकडून मिळालं, तसेच कोर्टाने सुद्धा शेवटी काही निर्णय देत न देता तो निर्णय त्यांनी लोकसभा अध्यक्षांकडे सोपविला आणि लोकसभा अध्यक्षांचा हा अधिकार आहे, तेव्हा ते जे काही सांगतील ते शेवटी मान्य असेल हे सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं.
हो हम्म हम्म
या सगळ्या गोष्टी काय सांगतात तर कुठेतरी आमची बाजू ही मजबूत आहे आणि त्यामुळेच सर्वांना असं वाटतंय की शिवसेना ही जिंकेल, त्यांना न्याय मिळेल.
हम्म हम्म
आणि शेवटी या महाराष्ट्र राज्याच्या जनतेला सुद्धा वाटतंय की हीच खरी शिवसेना आहे आणि हिच्याच बाजूने निकाल लागेल.
हम्म अगदी धन्यवाद अरुणजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली यासाठी.